महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळानं एसटीच्या दरात तब्बल 14.95% भाडेवाढ लागू केल्यानं राज्यभर संताप व्यक्त करण्यात येत आहे. ही दरवाढ रद्द करून परिवहन मंत्र्यांच्या जप्त केलेल्या मालमत्तेमधून खात्याची सुधारणा करावी अशी मागणी करत ठाण्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आज चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. ही दरवाढ रद्द न केल्यास तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा संतप्त शिवसैनिकांनी दिलाय. लोकसभा विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एसटी भाडेवाढीचा प्रस्ताव रखडला होता. परिणामी एसटीला दर महिन्याला 3 कोटींचा तोटा सहन करावा लागला असल्याचं परिवहन मंत्र्यांनी सांगितलं. एकीकडे लाडकी बहीण योजनेच्या नावावर मतं विकत घेणाऱ्या सरकारकडून ही दरवाढ म्हणजे सामान्य प्रवाशांच्या डोळ्यात धुळफेक केली जात असल्याचा आरोप आंदोलन करणाऱ्या शिवसैनिकांनी केलाय. डिझेल, चेसी, टायर यांसारख्या घटकांच्या वाढलेल्या किमती आणि मागील काळात कर्मचाऱ्यांच्या पगारात झालेली वाढ यामुळे एसटी तोट्यात गेली असून हा तोटा भरून काढण्यासाठी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी जप्त केलेल्या मालमत्तेमधून वसूल करावा अशी मागणी जिल्हाप्रमुख केदार दिघे यांनी केली आहे. त्यावेळी संपर्क प्रमुख नरेश मणेरा, जिल्हा प्रमुख केदार दिघे, महिला जिल्हा संघटक रेखा खोपकर, संजय तरे, उपजिल्हा प्रमुख कृष्णकुमार कोळी, सुनील पाटील, शहर प्रमुख प्रदीप शिंदे, उपशहर प्रमुख वासुदेव भोईर, सचिन चव्हाण, प्रदीप शेडगे, वसंत गबाळे, प्रवक्ते अनिश गाडवे, संजय दळवी, महिला शहर संघटक प्रमिला भांगे तसंच शाखा प्रमुख, शिवसेनेचे पदाधिकारीही मोठ्या संख्येनं या आंदोलनात सहभागी झाले होते.
आपण बघितलं असेल, गेल्या 3 वर्षामध्ये सातत्याने नवीन नवीन योजना आणायच्या, भूलथापा द्यायच्या, लोकांच्या डोळ्यामध्ये धुळफेक करायची आणि लोकांना असं दाखवायचं की आम्ही काहीतरी करतोय. आपण जर का पहिल्या दिवसाला म्हणजे निवडणुकीच्या पूर्वी बघितलं असेल तर लाडकी बहीण, लाडका शेतकरी, लाडका हा, लाडका तो, अशा पद्धतीने अनेक योजना आणल्या. महाराष्ट्र राज्यावरती असलेला जवळपास 7, 7.5, 8 लाख कोटीचा जो काही कर्ज आहे तो फेडणार कसं? त्याच्या पलीकडे जाऊन ज्या गोष्टीमध्ये ह्यांनी दरवाढ केलेली आहे त्या दरवाढीच्या बाबतीत जर का बघितलं, ह्या एसटीची तुम्ही अवस्था बघा ना, आतमध्ये जाऊन तुमच्या आमच्यासारखी लोक किंवा सर्वसामान्य जनता बसणार कशी? जे लोक इथनं त्या एसटीच्या भरोश्यावरती आहे, जे गावाखेडेपाड्यापर्यंत त्यांचा प्रवास करतात, जे एका विश्वासाने या लाल परीवरती अनेक वर्ष प्रवास करतायत, त्यांनी जायचं कुठे आणि कोणाकडे न्याय मागायचा? याचा अर्थ असा होतो की आम्हाला निवडणुका जिंकायच्या होत्या म्हणून आम्ही या सगळ्या गोष्टी बोललो आणि आता निवडणूक आमच्या जिंकून झालेल्या आहेत म्हणून सर्वसामान्य जनतेला या आगीमध्ये ढकलून द्या, या पद्धतीचं काम हे सरकार करतंय आणि त्या अनुषंगाने या सरकारची खरा चेहरा काय हे लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आमचा पक्ष करतो.
तर अनिल परब यांच्याकडे सुद्धा हे खातं होतं, त्यावेळेस कर्मचाऱ्यांचे पगार देखील रखडले होते. आता सुद्धा परिवहन मंत्र्यांचं म्हणणं आहे की.
शिवसेना ठाकरे गट ठाणे जिल्हाप्रमुख केदार दिघे यांनी आयोजित एका पत्रकार परिषदेत शिंदे गटावर तीव्र टीका केली आहे. त्यांनी आनंद दिघे यांच्या जयंतीच्या दिवशी शक्तिस्थळावर शिंदे गटानं पक्षप्रवेश केल्याचा तीव्र निषेध केलाय. शक्तिस्थळ हे चांगल्या गोष्टींसाठी ओळखलं जातं, मात्र त्याच ठिकाणी फोडाफोडीचं राजकारण झालं हे दुर्दैवी असल्याचं त्यांनी सांगितलं. केदार दिघे यांनी शिंदे गटावर आरोप करताना गेल्या 3 वर्षांपासून अंधाधुंद कारभार सुरू असल्याचं सांगितलं. ज्या ठिकाणी लोक जोडली जात होती तिथेच लोकांना तोडण्याचं काम सुरू आहे. त्यांनी आनंद आश्रमात होणाऱ्या नियमबाह्य घटनांवरही यावेळी नाराजी व्यक्त केली. त्यांनी ठाकरे गटाच्या नेत्यांवर होणाऱ्या हल्ल्यांचाही उल्लेख केला. आमच्या नेत्यांवर सतत हल्ले होत आहेत, कलगुडे यांच्यावर झालेला हल्ला याचंच उदाहरण असल्याचं त्यांनी सांगितलं. त्यांनी ठाणे महापालिका आणि TMT आर्थिक संकटाचा मुद्दाही उपस्थित केला. महापालिकेची अवस्था डबघाईला आली आहे आणि फोडाफोडीचं राजकारण सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं. दिघे यांनी शिवसैनिकांच्या एकजुटीवर भर देत ठाण्यातील शिवसैनिक आदेशांचं पालन करतील आणि पक्षाच्या पलीकडे जाणार नसल्याचंही त्यांनी स्पष्ट केलंय.
पण शेवटी तुम्ही लोकांना तोडताच होतात ना दुसरीकडनं. ज्या दिघे साहेबांच्या आनंद आश्रमामध्ये कधी स्वतःची पाटी दिघे साहेबांनी लावली नाही, कधी स्वतःचं नाव लावलं नाही, तिकडे त्या आनंद आश्रमाला ह्या लोकांनी स्वतःच्या पक्षाचं कार्यालय बनवून टाकलेलं आहे. इथपर्यंत ही गोष्ट तरी ठीक होती, पण त्याही पलीकडे जाऊन मी अनेक वेळेला आपल्यासमोर येऊन मी लोकांपर्यंत आणि महाराष्ट्राच्या जनतेपर्यंत दाखवलेलं आहे की पायात शूज घालून ते लोक दिघे साहेबांच्या प्रतिमेसमोर पुष्पहार, पुष्पगुच्छ काय देतात एकमेकांना आणि या सगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत. कुठेतरी या गोष्टी थांबल्या पाहिजेत आणि म्हणून आजची ही पत्रकार परिषद आहे. हा मेसेज उभ्या महाराष्ट्राला आहे, महाराष्ट्राच्या जनतेला आहे, विविध पक्षातल्या कार्यकर्त्यांना आहे की आपण ज्या समाधीस्थळी जातोय तिकडे दिघे साहेबांकडनं एक वेगळी ऊर्जा, वेगळी प्रेरणा घेण्याकरता दिघे साहेबांच्या आनंद मठामध्ये आपण बघितलं असेल की प्रत्येक वेळेला विविध पक्षातील कार्यकर्ते, नेते हे एकत्रित येऊन बसायचे, चर्चा करायचे आणि ती चर्चा फक्त लोकांच्या कल्याणासाठी किंवा या ठाण्याच्या उत्कर्षासाठी आपण काय करताय ह्याकरता होती. पण ह्या वेळेला ज्या चर्चा आपल्याला बघायला मिळते, ज्या पद्धतीचा पक्षप्रवेश होतोय तो आपला पक्ष वाढवण्याकरता इतर पक्षांमध्ये फोडाफोडीचं राजकारण कसं करता येईल हे आपल्याला दिसून येतं.
मुंबई महापालिकेतील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या माजी नगरसेविका आणि महिला संघटक राजूल पटेल यांनी आज शिवसेनेत प्रवेश केलाय. याचबरोबर राज्यभरातील उबाठा गटाच्या शेकडो पदाधिकाऱ्यांनी, हजारो कार्यकर्त्यांनी धर्मवीर आनंद दिघे यांच्या जन्मदिनाचं औचित्य साधून ठाण्यातील स्वर्गीय आनंद दिघे यांचं समाधीस्थान असलेल्या शक्तिस्थळावर शिवसेनेचे मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश केला. मुंबई महापालिकेच्या माजी नगरसेविका आणि उबाठा गटाच्या महिला संघटक राजूल पटेल, विलेपार्लेचे शाखा प्रमुख सुनील भागडे, वरळीतील सुरेश कोठेकर आणि रोशन पावसकर यांच्यासह 40 पदाधिकारी आणि 50 कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. शिवाजीनगर मानखुर्द येथील कार्यकर्ते तसंच उत्तर मध्य मुंबईमधील अशोक लोखंडे यांच्यासह 20 पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेचा भगवा हाती घेतला. त्याचबरोबर मीरा भाईंदर महापालिकेचे माजी उपमहापौर प्रवीण पाटील, जयंती पाटील, अरविंद ठाकूर, शिवशंकर तिवारी यांच्यासह माजी नगरसेवकांनी आज शिवसेनेत प्रवेश केला. या पक्षप्रवेशानं मुंबई आणि उपनगरात शिवसेनेचं पक्ष संघटन आणखीनच मजबूत झाले. कोल्हापूर जिल्ह्यातील प्रदेश जनरल सेक्रेटरी सुजित समुद्रे, प्रमोद धनावडे, शीतल कांबळे, उल्हास वाघमारे, किरण कांबळे यांच्यासह देखील अनेक कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश केला. सांगली जिल्ह्यातील प्रदेश जनरल सेक्रेटरी प्रशांत कांबळे यांच्यासह शेकडो कार्यकर्ते तसंच नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी, त्र्यंबकेश्वर, मालेगाव, शहापूरमधील 200 कार्यकर्ते, उबाठाचे माजी आमदार काशीनाथ मेंगाळ यांनी आज शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत पक्षप्रवेश केला. याशिवाय नाशिक शिक्षक सेना, जळगाव शिक्षक सेनेतील शेकडो सदस्यांनीही शिवसेनेचा भगवा हाती घेतला. राजूल पटेल या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या उपनेत्या आहेत. त्या विधानसभेच्या महिला संघटक आणि माजी नगरसेविका आहेत. पक्षातील जुन्या महिला शिवसैनिक म्हणून राजूल पटेल यांची ओळख आहे. राजूल पटेल यांनी वर्सोवा विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी मागितली होती, मात्र त्यांना तिकीट नाकारण्यात आले. यापूर्वी त्यांनी विधानसभा 2019ची विधानसभा निवडणूकही लढवली होती. ठाण्यातील एका प्रसिद्ध मॉलमध्ये आज सकाळी अचानक आग लागल्याची घटना घडली. मॉलच्या दुसऱ्या मजल्यावर असलेल्या पुमा ब्रँड आउटलेटमध्येही आग लागली होती, जी विझवण्यात आली आहे. आज महाराष्ट्रातील ठाणे जिल्ह्यातील घोडबंदर रोड कॉम्प्लेक्समध्ये असलेल्या हायपरसिटी मॉलमध्ये अचानक आग लागली. सुदैवाने ही घटना सकाळी घडली आणि मॉलमध्ये एकही ग्राहक उपस्थित नव्हता, त्यामुळे मोठी दुर्घटना टळली. मिळालेल्या माहितीनुसार ठाणे महानगरपालिकेच्या आपत्ती विभागाला आगीची माहिती मिळताच पथक तात्काळ घटनास्थळी पोहोचलं. याशिवाय कासरवडवली पोलीस स्टेशनचे अधिकारीही त्यांच्या पथकासह घटनास्थळी पोहोचले. आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी अग्निशमन विभागाने एक पिकअप, अग्निशमन वाहन, अग्निशमन अधिकारी, एक बचाव वाहन आणि एक उंच इमारतीचं वाहन पाठवलं होतं. घोडबंदर रोडवरील हायपरसिटी मॉल हे प्रमुख खरेदी केंद्र असून आगीचं कारण नक्की काय होतं याबाबत तपास सुरू आहे.
लागली होती.
सर, आग लागली होती, तुमच्या प्रयत्नानंतर ही आग विझवली आहे. जर आग विझवली नसती तर संपूर्ण मॉलला देखील आग लागली असती. काय सांगाल एकंदरीत?
साधारण अग्निशमन दलाला 7:55 वाजता हायपर सिटी मॉलला एका आउटलेटला आग लागली असा कॉल आला होता. पहिल्या माळ्यावर पुमा आउटलेटला आग लागली होती. आग आपण विझवता विझवता आजूबाजूचा जो लिवाईसचा आउटलेट होता त्यालासुद्धा आग लागली होती. तर लिवाईसची आग आपण पूर्णपणे कंट्रोल केलेली आहे आणि बाजूच्याच पुमा शोरूमची आग आपण पूर्णपणे विझवलेली आहे. जर लिवाईसची आग आपण विझवली नसती तर ती मॉलमध्ये आग पसरली असती.
तुमच्या काही अग्निशमन दलाच्या जवानच्या हातांना देखील काही दुखापत झाली, त्याचे काय सांगाल?
सर, दुखापत म्हणजे काच पडताना थोडीशी लागलेलं आहे, बाकी दुसरं काही नाही आहे.
किती नुकसान झालेलं आहे आउटलेटमध्ये?
सर, ते आत्ता सांगता येणार नाही आहे.
स्वर्गीय आनंद दिघे यांच्या जयंतीदिनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेच्या मंत्र्यांनी त्यांचं समाधीस्थान असलेल्या शक्तिस्थळावर जाऊन त्यांना विनम्र अभिवादन केले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सहकारी मंत्री आणि पदाधिकाऱ्यांसह स्वर्गीय आनंद दिघे यांचं कार्यालय असलेल्या टेंभीनाका येथील आनंद आश्रमात जाऊन त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करत स्मृतींना वंदन केलं. आनंद आश्रमासमोरील चौकात असलेल्या त्यांच्या अर्धपुतळ्यालाही पुष्पहार अर्पण करून त्यापुढेही नतमस्तक झाले. स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे विचार आणि स्वर्गीय गुरुवर्य आनंद दिघे यांची शिकवण अंगीकारून शिवसेनेची वाटचाल पुढे सुरू आहे. विधानसभा निवडणुकीत जनतेनं महायुती सरकारला निर्विवाद कौल देऊन जनतेनं पुन्हा सत्तास्थानी बसवले. लाडकी बहीण, भाऊ, शेतकरी, कष्टकरी, कामगार आणि तरुण तरुणी, ज्येष्ठ नागरिक यांच्या पाठिंब्यानं हे सरकार निवडून आले. त्यामुळे आता दिघे साहेबांच्या शिकवणीनुसार लोकांच्या सेवेसाठी तत्पर राहून लोकांसाठी काम करून त्यांच्या आयुष्यात सुख समाधान आणण्यासाठी काम करण्याचा संकल्प केला असल्याचं यावेळी शिंदे यांनी सांगितलं. यावेळी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे, जलसंधारण मंत्री संजय राठोड, माजी खासदार हेमंत गोडसे, आमदार मुरजी पटेल, माजी आमदार रवींद्र फाटक, माजी महापौर अशोक वैती, ठाणे जिल्हा महिला संघटिका मीनाक्षी शिंदे, कल्याण जिल्हाप्रमुख गोपाल लांडगे, माजी नगरसेवक पवन कदम, राम रेपाळे आणि शिवसेनेचे सर्व प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्तेही मोठ्या संख्येनं उपस्थित होते.